ताजे काढले, ताजे एकदम.
महालक्ष्मी मातेचं मंदिर झाल्यानंतर पाहून आता आम्ही केळशीच्या आत्याच्या बागेत आलो आहे आणि ही बाग सुंदर अशी समुद्रकिनारी वसलेली बाग.
झाडावरून.
इकडे आपण पाहू शकता महालक्ष्मी मातेचं, श्री महालक्ष्मी माता इथे. चला तर मंडळी, आपण केळशीमधून अजून एक देवस्थान आहे, ते आहे श्री देव बेलेश्वर मंदिर. मंडळी, मी Sam Kule, Sam Safarnama vlog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत करतो. कशात मंडळी, बरे आहात ना? तुमचं स्वागत करतो माझ्या कोकण नगरी येळणे गावात. सो मंडळी, आता यापुढचे ब्लॉग हे तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपल्या कोकणातच पाहायला मिळतील. सो माझ्यासोबत आहे संकेत.
हाय.
गेल्या वर्षी लग्न झालं, आताच ॲनिव्हर्सरी झाले 10 तारखेला, त्याच्या लग्नाचा तुम्ही ब्लॉग पाहिला. बाबू, मिस्टर बाबू गेल्या वर्षीप्रमाणे यावर्षी आपल्यासोबत कंटिन्यू करणार आहे. सो हे दोन पार्टनर आहेत. आज आपण जाणार आहोत केळशीमध्ये. केळशीमध्ये एक बेलेश्वर मंदिर आहे, त्याचं दर्शन घेणार आहोत. त्याचबरोबर महालक्ष्मी मंदिर आहे, त्याचंही दर्शन घेणार आहोत. आणि कदाचित झालं तर मी केळशीमध्ये आत्तेचं घर आहे ते एक्सप्लोअर करेन. सो म्हणजे हा ब्लॉग शेवटपर्यंत पहा, लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त रिस्पॉन्स द्या कोकणातील व्हिडिओंसाठी. सो म्हणजे चला तर आपण या ब्लॉगला पुढे सुरुवात करूया आणि आपलं चॅनल लाईक शेअर सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा आणि इंस्टाग्रामला फॉलो करा, Sam Safarnama Vlog या इंस्टाग्राम पेजला. चला तर म्हणजे या ब्लॉगमध्ये सहभागी होऊया. चलो, how the जोश, यस.
how the जोश.
मंडळी, कोकणातल्या निसर्गाची मजा घेत आपण केळशीच्या दिशेने निघालेलो आहोत. आपण आता तांबडीवर आलेलो आहोत. उजव्या बाजूला जाणारा रस्ता हा केळशीला जातो आणि डाव्या बाजूला जाणारा रस्ता हा आडे आंजरल्या या मार्गे जातो. आपण आता आडे उटंबर या ब्रिजवर आलेलो आहोत. या ब्रिजवर आल्यानंतर मन अगदी प्रसन्न होतं. ब्रिजच्या उजव्या बाजूला आणि डाव्या बाजूला सुंदर असा समुद्र किनारा पाहायला मिळतो. त्याचबरोबर बोटही पाहायला मिळतात. समुद्रकिनारी सुंदर अशी टुमदार ही घरं पाहायला मिळतात आणि समोरच सुंदर असा उंचच उंच पसरलेला डोंगर रांगाही पाहायला मिळतात. अनेक कोळी बांधव ही बोट घेऊन मच्छीमारीसाठी जात असतात. मंडळी, बोलता बोलता आपण केळशीमध्ये येऊन पोहोचलो. केळशी हे पर्यटकांचं प्रमुख आकर्षण केंद्रबिंदू आहे. कारण काय माहिती आहे का? हिरवीगार वनराई, त्याचबरोबर स्वच्छ सुंदर समुद्र किनारे आणि इथल्या उंचच उंच असणाऱ्या नारळाच्या आणि सुपारीच्या बागा. बरोबर इथे आपल्याला महालक्ष्मी देवीचं दर्शनही घेता येते. त्याच्यामुळे या केळशीला एक वेगळं स्थान आहे. काही अंतरावरूनच महालक्ष्मी मातेचं आपल्याला मंदिर दिसून येतं. निळा शुभ्र आकाश आणि त्यात वसलेले हे सुंदर असं मंदिर हे खूप कमी प्रमाणात आपल्याला पाहायला मिळते. पण या महालक्ष्मी मातेचं मंदिर हे अगदी निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे बरं का मंडळी.
देवीची जत्रा असते तर इथेच पटांगणात या रथ बसवला जाते आणि आता इथून मंदिरात जाणार आहोत आणि तुम्हाला या मंदिराचं बाहेरचं दृश्य दाखवतो ब्लॉगच्या माध्यमातून. सुंदर असं महालक्ष्मी मातेचं मंदिर आणि आपण आता
तर मंडळी आपण या महालक्ष्मी मातेचं दर्शन घेऊया. मंडळी इथे या महालक्ष्मी मंदिरामध्ये हनुमान जयंतीच्या दिवशी जत्रोत्सव साजरा केला जातो. इथली जत्रा ही अनुभवण्यासारखी असते. अनेक भक्तगण या जत्रेला आवर्जून उपस्थित राहतात, त्याचबरोबर देवीचं दर्शन घेतात. या दिवशी या ठिकाणी रथोत्सव अगदी साजरा केला जातो. या रथोत्सवाचं खास वैशिष्ट्य म्हणजे पहाटे 5 वाजता हा रथोत्सव सुरू. चला आपण आता मंदिराच्या गाभाऱ्यात जाऊया. देवीची पूजा करण्यासाठी इथे ओटी ठेवलेली आहे, ती ओटी आपण घेऊ शकतो.
हा मंदिराच्या बाहेरचा परिसर आहे आणि बाहेरच्या परिसरामध्ये तुम्हाला सुंदर असं दृश्य दाखवतो. इथे पाण्याची सोय आहे. त्याच्यानंतर मुळात कसं आहे म्हणजे इथे आल्यानंतर एक मनाला शांत देणारं ठिकाण, एक मुंबईच्या धावपळीच्या जीवनामध्ये आपण खरंच थकून जातो. सो इथे आल्यानंतर खूप छान वाटतं. हा मंदिराच्या पाठीमागचा परिसर आहे. थोडंसं इथे लोकं येतात, बसतात, गप्पा मारतात, मनातील दुःख सुख आहे ते शेअर करतात, असं ठिकाण आहे. सो हे मागच्या बाजूस आलो आणि हे बघा इथून दाखवतो तुम्हाला मागच्या बाजूला, हे समोरच्या बाजूला. इथे ज्यावेळेस जत्रा असते त्यावेळेस इथे गेले 8 दिवस भजन कीर्तन असतं आणि वेगवेगळे कार्यक्रम इथे राबवले जातात. आणि इथे हा समोरचा परिसर आहे. सो हे बघा इकडे कशा पद्धतीने बांधकाम केले हे आपल्याला पाहायला मिळतंय. आणि आमचं दर्शन झालं, तर इथे बसलोय. सो हे बघा
मंडळी, बऱ्याच लोकांना हे देवीचं मंदिर माहिती आहे, पण याच परिसरात आपल्याला देवीचे बोटांचे ठसे, त्याचबरोबर देवीचे केस, देवीचे पाऊल हेही आहे. हे खूप क्वचित लोकांना माहिती आहे. बघा, हे देवीचं पाऊल आहे. देवीच्या पावलांचा ठसा आपल्याला इथे पाहायला मिळतं. असं सांगितलं जातं, ज्यावेळेस देवी इथे आली त्यावेळेस देवीने इथे पहिलं पाऊल टाकलं, तेव्हापासून देवीचं पाऊल म्हणून हे प्रसिद्ध आहे आणि तेव्हापासून देवीच्या पावलाचा ठसा इथे उमटला आहे. इथे नेहमी पूजा केली जाते आणि अनेक लोक इथे दर्शन घेण्यासाठी येत असतात. आता आपण पुढे जाऊया.
बघ सुंदर अशी घरं आणि या घरांच्या मध्ये वसलेले केळशी गाव. हे पूर्ण नारळाची पूर्ण बागा आहेत. त्याचबरोबर हा डांबरी रस्ता आहे आडा. आणि आता तुम्हाला मी <clears throat> देवीच्या बोटांच्या
आपल्याला देवीच्या बोटाचा ठसा पाहायला मिळतो. अगदी हुबेहूब ठसा आहे तसाच दिसतो. या दगडावर स्पष्टपणे ठसा दिसून येतो.
खूप कमी लोकांना याच्याबद्दल माहिती आहे. फक्त महालक्ष्मी मातेचं मंदिर आहे ते माहिती आहे, पण ठसाचं कोणाला अजून माहिती नाही आहे. तर आपण ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला दाखवूया. श्री महालक्ष्मी माता केळशी ठसा तुम्ही पाहू शकता. ऊन वारा पाऊस याच्याशी झेलत असला तरीही अजून ठसा तशाच पद्धतीने आहे.
मंडळी, पुढे आपल्याला देवीचे केस दाखवणार आहे. हे बघा, हे देवीचे केस आहेत, आपण पाहू शकता. आपण देवीचे पाऊल, त्याचबरोबर बोटांचा ठसा आणि केस या तिघांचंही दर्शन घेतलेलं आहे. चला तर मंडळी, आता आपण पुढचा प्रवास चालू करूया. तुम्ही जर या मंदिरात आलात तर इथे नक्की दर्शन घ्या. मंदिरापासून 10 मिनिटावरच हे तिन्ही ठिकाण आहे. हे सगळं पाहून झाल्यानंतर आपण आता गुजरवाड्यात जाणार आहोत आत्याकडे.
आता केळशी गुजरवाडी या ठिकाणी आलेलो आहोत आणि ही मस्तपैकी घर आपल्याला पाहायला मिळतात. नारळाच्या उंच उंच बागा, सुपारीच्या बागा आणि इथे हे बघा, हे आत्याचं घर आहे आणि ही बाग आहे आणि इकडे हा समुद्र किनारा आहे. केळशीच्या गुजरवाड्याचा हा समुद्र किनारा आणि सुंदर असं दृश्य. हे बघा, इथे हे तुम्हाला पाहायला मिळतं. हे इथे जेव्हा पाणी भरती येतो समुद्राला त्यावेळेस इकडे पाणी येतं. आणि आता मी तुम्हाला आत्याचं घर दाखवतोय केळशीतला. बघा, केळशीतले खास वैशिष्ट्य हे पाहायला मिळतं. इथे नारळाच्या आणि सुपारीच्या उंचच उंच बागा पाहायला मिळतात. त्याच्या बागेत आलो, इथे संकेतने जाम काढलेत आणि बघा जाम खाता पाणी, ओरिजिनल पाणी, ओरिजिनल. हे पाठीमागं मोबाईल आहे माझा, तिकडे सगळं कल्याण करशील, टाकशील आतमध्ये. ओरिजिनल जाम, ओरिजिनल. बाबू कसा वाटला?
अरे एकदम कूल, एकदम happy.
एकदम भारी.
Original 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 original. आता आम्ही महालक्ष्मी मातेचं मंदिर झाल्यानंतर पाहून आता आम्ही केळशी आत्याच्या बागेत आलो आहे आणि ही बाग सुंदर अशी समुद्रकिनारी वसलेली बाग हे बघा.
ताजे काढले, ताजे एकदम झाडावरून.
आणि ही विहीर कमाल, एकदम थंड.
मी जामचं झाड दाखवतो.
यस, विहीर आहे ही आत्याची. ही बागेत आलोय.
अरे तुला तो मोठ्या वहिनीसनी बोलवलं ना.
आत्ते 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 आले, आत्ते अचानक भयानक आत्ते आले. आत्ते कसं वाटलं इथं आल्यानंतर?
एकदम छान वाटतं. समुद्राच्या कडेला माझ्या बहिणीची वाडी आहे.
हां
वाडीमध्ये आम्ही फिरायला, एन्जॉय करायला आलो इकडे.
हां, हां,
एकदम मस्त हवा लागतंय, छान झाडं माडं एकदम सुंदर दिसतात.
बहिणी बहिणी भेटायला आल्या केळशीला.
बहिणी बहिणी भेटायला आलाव. मुंबईला रोज भेटतो पण गावी यायला पाहिजे ना भेटायला.
हां,
इथे विहीर आहे, विहिरीचं पाणी आहे थंडगार, छान आहे पाणी.
आते ये. हां, ही बघा, ही बाग आहे आत्याची केळशीची आणि मस्त की या बागेत असं वाटतं इथंच राहायला पाहिजे, होमस्टे.
सुपारीची झाडं, नारळाची झाडं.
सुपारी, नारळाची झाडं. आणि काय आता राहणार आहेस?
नाही नाही बाबा, संध्याकाळी निघायचं आहे.
अच्छा, आम्ही अचानक भयानक आलो, आत्या आली आणि जाम, हे जाम राजेश आता येणार आहे, त्याला पण ठेवा बाबा. ओरिजिनल जाम, कोकणातला जाम, जाम
अरे इकडंच आहे अजून केळशीला.
ते असू दे बाबू, ते
हा
ओरिजिनल जाम.
हा आता निघू.
ते वर बघ बाबू, ते घे फोटो मध्ये.
हा आलो आलो लगेच. इकडे आताच तिकडे आलो तेव्हा कॉल केला. अगोदर केला असं आम्ही तिकडच्या तिकडे आलो असतो.
आणि ही वाडी
आता निघू 2 मिनिटात.
मिळत आहेत. आणि चला तर म्हणजे आता तुम्हाला मी पुढे समुद्रकिनारी घेऊन जातो. कोकणातला निसर्ग, समुद्र याचं एक वेगळं समीकरण आपल्याला नेहमी पाहायला मिळतं. आता हे कोणाचं तरी होमचं काम चालू आहे. बेसिकली इथे आल्यानंतर एक मनाला शांती देणारं ठिकाण. मुंबईच्या पळापळीच्या जीवनामध्ये आपण थकून जातो, पण इथे आल्यानंतर थोडंसं आपल्याला छान असं वाटतं, निवांत. आणि हा समुद्र किनारा, कमाल समुद्र किनारा यार, असं वाटतं की इथेच येऊन राहावं, असा सुंदर समुद्र किनारा.
पण सगळे सगळे ते हे आहे ना काही.
आता फिरून झाला आणि आता पोटोबा चाललाय. संकेत चेप, भूक लागली, थोडासा वडा उसळ घेतलाय मस्त पैकी.
नाश्ता
बाबूने वडापाव घेतलाय. बाबू वडापाव,
एकदम भारी. पावसा एकदम पौष्टिक.
केळशीतला वडापाव होता केळशीतला. आता हॉटेलमध्ये आलोय जेवायला, मस्तपैकी आता वडा उसळ चेपतो आणि आता पुन्हा एकदा आपल्या परतीच्या दिशेने जाऊ. आजचे लोकेशन आपले सगळे बघून झालेत. केळशीचं महालक्ष्मी मातेचं मंदिर बघितलं, त्याच्यानंतर बाग बघितली. आता आपण इथून बेलेश्वर मंदिरला जाणार आहोत ना, बेलेश्वर मंदिर.
जागा नाही राहिला बाबा.
चला तर मंडळी, आपण केळशीमधून अजून एक देवस्थान आहे, ते आहे श्री देव बेलेश्वर मंदिर उटंबर. या ठिकाणी आपण आता जाणार आहोत. हा मुख्य प्रवेशद्वार आहे आणि हा आड्यातून येणार रस्ता आहे, आड्यातून, आणि हा केळशी बाजारपेठामधून येणार रस्ता आहे. आणि आता आम्ही गाडी पार्क केली आणि आता आपण मंदिराच्या दिशेने हळूहळू चाललोय. माझे दोन शूटर पुढे चाललेत, बाबू आणि संकेत. खास केळशीतला आज दौरा केला आणि केळशीतल्या दौऱ्यामध्ये तुम्हाला वेगवेगळ्या मंदिरांचे तसेच <clears throat> किनारपट्टी आणि आत्तेचं घर हे दाखवण्याचा प्रयत्न केला. किंवा मुळात कोकणात हे आपल्याला प्रामुख्याने दिसून येतं ते म्हणजे अशा चिरांचा रस्ता आणि त्याच्यामधून ही हिरवीगार वनराई आणि मधून जाणारा रस्ता. सो हळूहळू आपण बेलेश्वर मंदिर याच्या आपण प्रवेश केलेला आहे आणि हळूहळू आपण मंदिराच्या दिशेने वळतोय. जसं जसं पुढे जातो तसं तसं एक मजा येते, एक आनंद येतो. थोडंसं दुपारच्या बघ वाजले 12:30 झालेत. माझ्या घड्याळ थोडं 10-15 मिनटं पुढे, 12:30 झाले. आणि हे बेलेश्वर मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार, या प्रवेशद्वारातून आपण आतमध्ये जाणार आहोत आणि पाहणार आहोत नेमकं मंदिर कसं आहे, काय आहे. खूप कमी लोकांना म्हणजे नाव वाचून आहेत पण दर्शन घेतलं नाही कधी. सो आज म्हटलं आलो आहे तर दर्शनही घ्यावं.
बंद आहे वाटतं.
तर मंडळी आपण आता दर्शन घेऊया. सत्यम शिवम सुंदरम आणि मंदिराचा गाभारा आहे, गणपती बाप्पाचं मंदिर आहे. त्याच्यानंतर इथे आतमध्ये हे मंदिर आहे, बेलेश्वर मंदिर. दरवाजा बंद आहे, त्याच्यामुळे तुम्हाला बाहेरून दाखवण्याचा प्रयत्न करतोय.
अरे ते आतमध्येच वाजताय. तुम्ही टेक्निक बिकनिक बनवली की काय? दरवाजा उघडला की वाजला पाहिजे.
नंदीची मूर्ती आणि इथे समोर हे ह्याचं मंदिर आपल्याला पाहायला मिळतंय.
इकडे पण केलं तर अजून इकडे पण मला जास्त हे नसते नाही तर इकडे पण भारी होईल मंदिराला पर्यटन.
आजचा ब्लॉग आपण इकडेच संपवूया. पुन्हा एकदा भेटू नवीन विषय घेऊन नवीन चर्चा करण्यासाठी. या आपल्या ब्लॉगमध्ये संकेत होता, त्याच्यानंतर बाबू होता. आपण या ब्लॉगच्या माध्यमातून श्री महालक्ष्मी मंदिर, त्याचबरोबर केळशीच्या आत्याची बाग आणि बेलेश्वर मंदिर हे पाहिलं. सो म्हणजे आपलं चॅनल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करा. इंस्टाग्रामला फॉलो करा Sam Safarnama vlog. Tata, bye bye, take care.